भावना असतात, ते दुःख कसं सहन करावं लागतं, दुःख सहन करून पुढं कसं वाट काढत चालावं लागतं, याविषयी मी काकांना थोडं बोललो. काय एवढं पाप केलं होतं की अशा गोष्टी आपल्या भोगाला आल्या, याविषयी विचार करून सुद्धा काही उपयोग होत नाही. परंतु या सगळ्या परिस्थितीमधून पुढे यायचं. खरं तर मी एवढं सांगेल, आम्ही ज्या उद्देशाने भेट घेतली, हा ज्या उद्देशाने आम्ही आता भेट घेतली कुटुंबियाची, कसपटे काकांची, आमचं दुःख एवढं मोठं आहे. आम्हाला दुःखाचं म्हणजे काय म्हणजे भावना असतात, ते दुःख कसं सहन करावं लागतं, दुःख सहन करून पुढं कसं वाट काढत चालावं लागतं, याविषयी मी काकांना थोडं बोललो. आणि आमचं दुःख आणि त्यांचं दुःख काही वेगळं नाही. एकदा घरातला माणूस आपल्याशी कायमचा सोडून गेला तर ती भोग आहेत, ते कुणाच्या नशिबी येऊ नये, ते भोग आमच्या काकांच्या नशिबी आलेले आहेत. तर त्या भोगातून जे काही समाज आहे, जे काही सगळे येणारे भेट द्यायला लोक आहेत, त्यांनी फक्त या काकांना, कुटुंबियांना, छोटं बाळ आहे एक नऊ महिन्याचं, या सगळ्यांना म्हणजे पुढं वाटचाल कशी करायची आणि त्याच्यातून सावरायचं कसं, हेच फक्त त्यांना या सगळ्या कुटुंबांना बळ दिलं पाहिजे ईश्वराने, एवढी मी प्रार्थना करेल. आणि आम्ही पण त्याच परिस्थितीमधून जातोय, ते पण सध्या त्याच परिस्थितीमधून जाते. दुःख कधी कमी होत नसतं आणि हे सगळे भोग आहेत, ते भोगावे लागतात आपल्याला. आपण कुठंतरी म्हणजे काय एवढं पाप केलं होतं की अशा गोष्टी आपल्या भोगाला आल्या, याविषयी विचार करून सुद्धा काही उपयोग होत नाही. परंतु या सगळ्या परिस्थितीमधून पुढे यायचं, ईश्वराने बळ त्यांना द्यावं असं मी म्हणेल.
खरं तर आपण आता सांगितलं की आपणही एका दुःखातून जात आहात. ज्या पद्धतीनं इतर न्यायाची तुम्ही अजूनही प्रतीक्षा करता, कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, तसंच यांची भावना आहे की कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. आरोपी जरी अटक असली तर पुढची जी प्रक्रिया आहे ते म्हणावी तशी फास्ट होताना दिसत आहे किंवा जेवढा अपेक्षित आहे तसा न्याय मिळत नाही, तुम्हाला कसं वाटतं?
नाही, आता ह्याच्यामध्ये खरं तर जे पीडित कुटुंब आहे, मग ते कसपटे कुटुंब असू द्या, देशमुख कुटुंब असू द्या किंवा इतर असू द्या, दुःख तर झालेलं आहे. माणसं आपल्या इथून आपल्याला कायमची सोडून गेलेली आहेत, येणाऱ्या धामांनी माणसं ठेवले नाही आपले. परंतु खरी परीक्षा याच्या पुढे आहे. आपण न्याय मागताना या न्यायालयाच्या पायरीमध्ये जातो, आपण पायरीवर जातो, तर सगळं आपण सिद्ध करणं आहे आणि त्याच्यातनंच आपल्याला न्यायाची अपेक्षा करणं आहे. आणि जर न्याय मिळत नसेल तर आपल्याला अहिंसेच्या मार्गाने, न्यायाच्या मार्गाने एकदम योग्य दिशा कशी शोधता येईल किंवा कसं जाता येईल हे बघितलं पाहिजे. कारण का न्याय हा घरी बसून मिळत नाही आपल्याला, न्यायासाठी रस्त्यावर जावं लागतं, उपोषण करावं लागतं, आंदोलन करावं लागतं. त्या म्हणजे सगळ्या परिस्थितीमधून माझं गाव, कुटुंब, सर्व जाती धर्मातील लोक हे गेलेले आहेत. आणि त्याच भावनेनं जे कसपटे काका आहेत त्यांनी या न्यायाच्या लढाईमध्ये, खरं तर याला न्यायाची लढाई म्हणत नाहीत, निष्पाप लोकांना मारलं जातंय, निष्पाप लोकांवर अत्याचार केले जात आहेत, तर ह्या नाही ह्या म्हणजे ह्याला कशी न्यायाची व्याख्या म्हणता येईल, हे न्याय कसा म्हणता येईल, याला न्याय मागणे म्हणजे काय पाप केलं होतं आमच्या भावानी, वैष्णवीताईंनी, तर त्यांना कायमचं लेकरांना, कुटुंबाला सोडून जावं लागलं. परंतु न्याय मागण्यासाठी तुम्हाला त्या प्रक्रियेमध्ये यावं लागतं आणि न्याय हा घ्यावा लागतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे की आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.